पहा बालमित्रांनो, आपण दुसऱ्या भागामध्ये आणि पहिल्या भागामध्ये गोष्टीतील बेरीज भाग एक मध्ये आपण गोष्टीतील बेरीज पाहिली होती आणि केली सुद्धा होती. काय फरक होता की गोष्टीतील बेरीज एक मध्ये आपण हातचा न येणारे संख्या घेत होतो. आता गोष्टीतील बेरीज दोन मध्ये मात्र आपल्याला दोन अंकी संख्या घ्यायची आहे आणि एकक दशक संख्या घ्यायची आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला गोष्टीरूप एक उदाहरण तयार करायचं आहे आणि नंतर ते उदाहरण सोडवायचं आहे. पहा, आपण गोष्टीतील बेरीज घेतल्यामुळे आपल्याला पुढील शाब्दिक उदाहरणं सोडवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत होती. गोष्टीरूप बेरीज म्हणजेच शाब्दिक उदाहरण आहे. पहा, आता मी एक तुम्हाला उदाहरण सांगणार आहे गोष्टीतील आणि तेच आपण गणिती रूपामध्ये कसं सोडवायचं हे सुद्धा सांगणार आहे. पहा, गौरीकडे पंधरा रुपये होते आणि तिच्या आईने तिला परत सव्वीस रुपये दिले. पहा, गौरीकडे किती रुपये होते?
पंधरा.
पंधरा रुपये होते. आईने किती दिले?
सव्वीस. सव्वीस.
आईने दिले तिला सव्वीस रुपये. मग आपल्याला बेरजेची गोष्ट तयार करायची म्हणून आपण तर गौरीकडे एकूण रुपये किती या पद्धतीने आपण उदाहरण तयार केलं, गोष्टीतील बेरीज तयार केली. आता सोडवताना आपण एकक आणि दशक अगोदर लिहून घ्यायचे. एकक, दशक. अगोदर काय करू आपण, जी माहिती दिली ती लिहून घेऊ. गौरीकडे किती रुपये होते?
पंधरा.
पहा, त्या पंधरा मधला पाच एकक एककाखाली आणि एक दशक दशकाखाली. त्यानंतर आईने तिला किती दिले?
सव्वीस.
सव्वीस. मला सव्वीस मधला एकक सांगा.
सहा.
सहा. शाबाश. आणि दशक?
दोन.
छान. आता अशी या पद्धतीने आपण आधी मांडणी करून घ्यायची आणि तुमच्या समजण्यासाठी लिहायचं, हे गौरीकडचे आणि हे रुपये. आणि मग आपण ह्याची बेरीज करायची आहे. पाहता सहाची पाचच्या अगोदर बेरीज करायची. किती झाले? सहा आणि पाच सांगा पटकन.
अकरा.
अकरा. मग एकका खाली एकक लिहायचा म्हणून एकक स्थानचा एक खाली लिहायचा, दशक स्थानचा एक राहिलेला हातचा म्हणून दशकामध्ये लिहायचा. आणि आता आपल्याला दशकाची बेरीज करायची. किती झाले?
चार.
हा, एकूण बेरीज किती आली आपली?
एक्केचाळीस. एक्केचाळीस.
एक्केचाळीस. म्हणजे गौरीकडे एकूण किती रुपये झाले?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवायचे आहे. पण अगोदर आता आपण गोष्टीतील बेरीज उदाहरण कसं तयार करायचं ते पाहूयात. आणि मला तुम्ही मी जसं उदाहरण सांगितलंय याच्यावर वेगवेगळं तुमच्या पद्धतीने मला तुम्ही अगोदर प्रत्येकाने बेरजेतील एक गोष्टीरूप उदाहरण सांगायचं आहे. सगळेजण सांगणार?
हो.
चला मग तुम्ही मला गोष्टीतील बेरजेचं एक एक उदाहरण सांगायचं आहे.
दुस दुसरीच्या मुला मुलांकडे पन्नास वीस आकाशकंदील होते आणि पहिलीच्या मुलांकडे वीस आकाशकंदील होते. एकूण किती मिळून झाले? चाळीस.
एकूण आकाशकंदील किती झाले?
माझ्याकडे तीस आंबे होते. माझ्या मम्मीने मला वीस आंबे दिले. एकूण किती आंबे झाले? पन्नास. पन्नास. आमच्याकडे पन्नास झाडे होते. माझ्या पप्पांनी अजून दहा आणले. सगळे मिळून किती झाले?
सात.
साठ. साठ. एक एका जंगलात वीस वाघ होते. आणखीन माझ्याकडे पाच उंट होते. हे सगळे मिळून किती झाले?
तुझ्याकडे होते का जंगलातच होते?
जंगलात.
हम्म.
माझ्याकडे पन्नास टरबूज होते. माझ्या बहिणीने मला आणि वीस टरबूज दिले. एकूण किती टरबूज झाले? सत्तर. माझ्याकडे तीस बदाम होते. माझ्या मम्मीने आणखीन मला वीस बदाम दिले. एकूण किती झाले?
पन्नास.
पन्नास.
माझ्यापाशी वीस वह्या होत्या आणि पप्पाने वीस वह्या दिल्या. एकूण किती वह्या झाल्या?
चाळीस.
माझ्याकडे वीस रॉकेट होते, त्याच्या अजून सुतळी बॉम्ब दहा, तर एकूण मिळून किती?
पहा, तर ते फटाक्याचे प्रकार आहेत म्हणून एकूण फटाके किती झाले असं सुद्धा आपण उदाहरणामध्ये विचारू शकतो.
माझ्याकडे वीस पुस्तके होते, पप्पाने अजून दहा पुस्तके दिले, एकूण किती पुस्तके? तर एकूण किती पुस्तके झाले?
तीस. आमच्याकडे बारा चटया होत्या, पप्पांनी अजून तीन चटया आणल्या, एकूण किती झाल्या?
सात, पंधरा.
पंधरा. माझ्याकडे एकवीस अननस होते, माझ्या पप्पांनी तीस अननस दिले, एकूण किती झाले?
एकावन्न.
एकावन्न. माझ्याकडे चॉकलेट तीन नाही पंधरा होत्या, माझ्या मम्मीने अजून तीन दिल्या, किती झाले?
अठरा.
अठरा.
एकूण किती चॉकलेट झाल्या?
माझ्याकडे वीस दिवे होते, माझ्या आईने अनेक दिवे दिले, एकूण किती झाले?
आणखीन किती दिवे दिले? तीन दिले. पहा, त्याच्या आई त्याच्याकडे पहिले वीस दिवे होते, त्याच्या आईने अजून तीन दिवे दिले, तर एकूण दिवे किती?
तेवीस. माझ्याकडे तीन चटया होत्या, माझ्याकडे तीन टोप्या होत्या, पप्पांनी आणि पंधरा पाच पंधरा दिल्या, एकूण किती झाल्या?
अठरा.
अठरा.
ज्या वस्तू तुम्ही घेतलेल्या आहेत त्या एकूण वस्तू किती असं त्या प्रश्नामध्ये शेवटी आलं पाहिजे.
माझ्याकडे दहा पेन्सिल होत्या, माझ्या पप्पाने आणि दहा पेन्सिल दिल्या, एकूण किती झाल्या?
एक एकूण पेन्सिली किती झाल्या असं म्हणायचं आहे.
एकूण किती झाल्या? वीस. माझ्याकडे अकरा छत्र्या होत्या, माझ्या आणि दोन दिल्या, एकूण किती झाल्या? तेरा. तेरा.
एकूण छत्र्या किती झाल्या? पहा, तुम्ही उदाहरण सांगताना गोष्टीतील बेरीज सांगताना ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या शेवटी एकूण किती वस्तू झाल्या सांगताना त्या वस्तूचं नाव घ्यायचं आहे. सगळ्यांनी छान प्रकारे गोष्टीतील बेरजेची उदाहरणं सांगितलेली आहेत आणि हीच बेस्ट ही बेरजेतील गोष्टीची ही उदाहरणं तुम्ही स्वतः वहीत लिहायची आहेत आणि मी ज्या पद्धतीने आपल्याला उदाहरण सोडून दाखवलेलं आहे त्या पद्धतीने ती लिहायची आहेत आणि ती सोडवायची सुद्धा आहेत.